स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. धावपळ सुरू झाली आहे. इतर पक्षांच्या लोकांची धावपळ सुरू झाली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत काही निवडणुका होतील. जानेवारी शेवटची तारीख सुप्रीम कोर्टाने घेतली दे दिलेली आहे. तोपर्यंत संपूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आणि म महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुका कंप्लीट करा असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. आता ज्या निवडणूक पद्धत आहे आजपर्यंत आलेली आहे त्या पद्धतीने हे राजकीय पक्ष निवडणुकीची रणनीती ठरवित असतील, कारण त्यांच्या दृष्टीने निवडणुकीला खूप भरमसाठ पैसा लागतो. पैशावाल्याला उमेदवारी दिली जाते, तिकीट दिल्या जातं आणि त्यालाच निवडून आणता येतं. जे जास्त पैसे खर्च करीन तो निवडून येतो. असा जो पद्धत आहे ती गैरपद्धत आहे, लोकशाहीला मान्य नाही. लोकांचं लोकांसाठी लोकांनी चालवलेलं सरकार आणायचं असेल तर लोकप्रतिनिधी पाहिजे. लोकप्रतिनिधी आणण्यासाठी जी सैनिक समाज पार्टीने व्यूहरचना केली आहे तिचा अर्थच असा आहे की लोकांनी निवडून दिलेलं सरकार पाहिजे आहे. त्यामुळे हा सुरुवात जी केलेली केलेली आहे सैनिक समाज पार्टीने, अल्प खर्चात निवडणुका, अल्प खर्चात निवडणुका, कारण या घटनेमध्ये, नियमामध्ये, लोकप्रतिनिधी कायद्यामध्ये किंवा भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की जो जास्त खर्च करीन तो निवडून द्या. हा अलिखित नियम यांनी केला आणि सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून अशाच प्रकारे निवडणुका जिंकल्याचं कार्य केलं. तोपर्यंत आता सैनिक समाज पार्टीचा उदय झाला आहे. सैनिक समाज पार्टीने नारा दिला आहे की अल्प खर्चात निवडणुका करा. कोणीही उमेदवार, कोणताही मतदार हा पैशाच्या अपेक्षेने मतदान करणार नाही. त्याने आता ठरवलं आहे की सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेनुसार फक्त आणि फक्त सज्जन, देशभक्त, इमानदार उमेदवारालाच निवडून द्यायचं आहे. हा आता तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, यामध्ये सुद्धा या राजकीय पक्षांचे, भ्रष्टाचारी पक्षांचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक तिकीट मागतील आणि ते पैसे मागतील, दबाव आणतील, मतदाराला पळून नेतील, असं बरेच प्रकार घडणार आहेत. परंतु मतदार ठाम झाला आहे. मतदारांनी निश्चित केलं आहे की फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनाच निवडून द्यायचं, तेही अल्प खर्चात निवडून द्यायचं. त्यासाठी त्यांनी कंबर कसली आहे आणि एकजूट झाले आहे. म्हणून महाराष्ट्रातील या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये सैनिक समाज पार्टी जोरदार आपला ठसा उमटवणार आहे आणि ही पाया भक्कम करणार आहे. कारण या निवडणुकीमध्ये हा जो अल्प खर्चातला नारा यशस्वी झाल्यावर तुम्ही नक्की सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांनाच निवडून दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणण्याचा भक्कम पाया तयार होणार आहे. त्यामुळं सैनिक समाज पार्टीचा सर्व सज्जन जनतेला नमस्कार आणि अभिनंदन. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.